G20 देशांमध्ये सामंजस्यपूर्ण दृष्टिकोनासह परस्पर सहकार्य वाढवण्याची गरज परराष्ट्र व्यवहार मंत्री एस.जयशंकर यांनी व्यक्त केली आहे. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं G20 देशांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांच्या बैठकीत ते काल बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्ता, विद्युतचलित वाहनं, अंतराळ, ड्रोन, हरित हायड्रोजन या क्षेत्रांमध्ये विविध क्षेत्रांच्या प्रगतीत भौगोलिक आणि राजकीय कारणांनीच मोठी तफावत पडत असल्याचं ते म्हणाले. पुरवठा साखळ्यांची क्षमता मर्यादित राहण्याबद्दल तसंच व्यापार आणि वित्ताचा उपयोग एक शस्त्र म्हणून होत असल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. जागतिक भूराजकीय स्थितीचा सध्या अवघड काळ सुरू असल्याचं एक निरीक्षणही त्यांनी नोंदवलं. डेटा प्रवाहाच्या पारदर्शकतेबद्दलही त्यांनी चिंता व्यक्त केली. गाझा युद्धबंदीचं आणि ओलिसांच्या सुटकांचं भारत स्वागत करत असल्याचा पुनरुच्चार करत पश्चिम आशियातील शांतता साऱ्या जगासाठी महत्त्वाची आहे असं ते म्हणाले.